सध्या विधानसभेचे वारे सर्वत्र चालू आहेत. दौंड तालुक्यामध्ये अनेक उमेदवार विधानसभेच्या तयारीला लागलेले आहेत. अनेक उमेदवार इच्छुकही आहेत. त्यामध्येच दौंडमधील एक मोठी राजकीय बातमी समोर येत आहे. राजकारणात कधीच पराभूत न झालेले व्यक्तिमत्व माजी नगरसेवक आणि दौंडचे माजी नगराध्यक्ष बादशाह शेख हे दौंड विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी जाहीर सांगितले आहे. पाहुयात बादशाह शेख काय म्हणालेत.
भाई, आपण आज अं, दोन विधानसभा निवडणूक लढवणार असं चर्चा आहे तालुक्यामध्ये, काय सांगाल?
येत्या दोन हजार चोवीस विधानसभेला मी आमदारकीच्या निवडणुकीला थांबणार आहे.
निवडणूक निवडणूक लढवणार हे फिक्स आहे.
निवडणूक लढवणार माझं कन्फर्म झाले आणि लोकांचं बी माझ्या उमेदवारीला आग्रह आहे का थांबा म्हणून. मला सर्व जाती धर्माचे लोक म्हणतात का निवडणुकीला बादशाहभाई तुम्ही थांबा, तीस वर्षे झाले दौंड नगरपालिकेत तुम्ही काम करतात, आता आमची सगळ्यांची इच्छा आहे तुम्हाला मुंबईत आमदार म्हणून पाठवायचे.
किती वर्षापासून आपण अं, न- नगरपालिकेला न- नगरसेवक म्हणून आहात? आपल्या मिसेस किती वर्ष झालं निवडणूक लढवतात आणि किती वेळेस किती वर्ष झालं आपल्या नगरपालिकेत आपण काम करतात?
मी दौंड शहरातून दौंड शहराच्या जनतेने मला त्यांना लाख लाख धन्यवाद द्यावा लागेल का मला एकोणीसशे ब्याण्णवपासून सहा इलेक्शन झाले माझे. दौंडमधले मोठे मोठे मातंबर निवडणुकीला पराभूत पराभूत झाले, पण दौंड शहरात एकमेव किंवा पुणे जिल्ह्यात एकमेव बादशाह शेख लोकांनी एक तिसरी नापास माणसाला ती सहा वेळात कधीच मला म्हणजे पराभव माहीतच नाही. आता म्हटलं इथं कधीच पराभव झाला नाही, तुमचं मुंबईत बी आम्ही पराभव करू देणार नाही म्हणून तुम्ही निवडणुकीला थांबा असं लोकांचं मला सर्व जाती धर्माचं म्हणणं आलं. आणि त्यातल्या त्यात थांबायची इच्छा व्हायचं कारण म्हणजे गेल्या वर्षा दीड वर्षापूर्वी विनाकारण एका खोट्या नाट्या गुन्ह्यात मला आणि माझ्या घराला काही लोकांनी उद्ध्वस्त करायचं ठरवलं होतं. त्यावेळी मी ज्यांच्यासाठी वयाची चौतीस वर्ष काम केलं, धावपळ केली, पळालो, त्यांना काही लोकांना आमदारकीला मदत केली, काही लोकांना खासदारकीला मदत केली, सगळ्यांना मदत केली. पण ज्यावेळी माझं माझ्या आणि माझ्या घरावर त्रास आला त्यावेळी मला तालुक्यातून आणि मोठ्या लेवलवर काहीच मदत नाही झाली. विनाकारण मी बावन्न चौपन्न दिवस जेलमध्ये बसून आलो नाही आणि लोक बसून आले त्याचा वसवा बादशाहभाई आम्हाला काढायचं म्हणून तुम्ही आमदारकीला थांबा असं आम्हाला लोक म्हणतात.
काही का काय बोल
आणि मी तीस वर्षात कधी मला स्वप्नात नाही आलं होतं का आमदारकीला थांबावं, पण ह्यावेळी माझं पक्कं झालं का मी आमदारकीला थांबल.
बरं, कोणत्या पक्षाकडून आपल्याला काही ऑफर आले का किंवा निवडणूक लढ
मला जरांगे पाटलाकडून एक पंधरा ते वीस आमचे मराठी बांधव भेटले होते. ते म्हटले, बादशाहभाई आपण आंतरवाली सराटीत जाऊ, जरांगे पाटलाला भेटू, आपण तिथून आपण तुमच्यासाठी उमेदवारीसाठी माग मागणी करू आणि जरांगे पाटील साहेब आपल्याला उमेदवारी देतात. दुसरं मला बहुजन म्हणजे वंचित बहुजन पक्षाचे बी काही लोक भेटली, त्यांनी म्हटलं बा तुम्ही साहेबांकडे गेले, चला आमच्याकडं आंबेडकर साहेबांकडं, आपण तिकडे तुमच्यासाठी तिकीटचं देऊ.
वंचित बहुजन आघाडी.
तिसरं महत्त्वाचं म्हणजे आपलं बहुजन पक्ष आहे ना, ते मायावती हत्तीची निशाणी, मला तिथून मी ऑफर होती महाराष्ट्र प्रदेशकडून का बादशाहभाई तुम्ही थांबत असेल तर आपण देऊ.
हो. हा,
म्हणजे दोन तीन जणांकडून अपेक्षा आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त आणखी माझ्या मनात काही चालले, मला वाटतं पुढं मी पुढच्या आठवड्यात एक पत्रकार परिषद घेणार आहे, त्यावेळी माझा मी खुलासा करेल. आणि निवडणुकीला थांबायचं महत्त्वाचं कारणच हे की सगळे कोणता भी गट असो, कोणताही क- पार्टी असो, सगळे स्वार्थी मतलबी लोग का बाजार है ये. आणि इसके वास्ते अपने अपन नसीब पुणे में एक टाइम नगर सेवक को ठहरता आदमी, दूसरे टाइम आमदार के ठहर के आमदार होता, और मैं छह टाइम निवड़ के यहाँ आ रहा हूँ, मैं यहाँ नगर पालिका के गटर में घूम गया, मेरे को जानते ना मुंबई को उल्टा जिसके वास्ते मैं तीस साल चौतीस साल काम करा उनने सगळ्यांनी, म्हणजे ते थोरात असो, कुल असो किंवा आप्पा पवार असो, त्यांनी म्हणायला पाहिजे बादशाहभाई आता तुम्ही चौतीस वर्ष आमच्यासाठी केलं, आमच्या आईबापासाठी केलं, आता तुम्ही उमेदवार म्हणून थांबा, आम्ही तुम्हाला मदत करतो. ते म्हणतच नाही, कायम कुल थोरात अल्लाह अभी क्या और जगदाळे और अप्पा पवार, और हमारे को भी अल्पसंख्यक वाले को मदद करो ना तुम लोग आणि बड़ापन दिखाओ. महाराष्ट्र में एक अलग अलग संदेश जाऊन दे का बा कुल थोरात जगदाळे पवार सगळ्यांनी मिळून अं, मुसलमानाचा उमेदवार दिला, त्याला निवडून आणलं, असं काहीतरी मा- जाऊन तालुक्यातून काहीतरी संदेश जाऊन दे ना महाराष्ट्राला, का तुम्हालाच पाहिजे सगळं. म्हणून मी तुम्हाला पाहिजे असेल तर मी का नको.
बरं.
मैं भी चौंतीस साल हो गया बड़े बड़े नेते के साथ, इनके साथ उठायला बैठेला.
आता तुम्हाला जे तुमच्या अं, तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्यावर जो गुन्हा दाखल झाला, तुम्हाला बावन्न दिवस आतमध्ये बसायला लागलं, तर तो प्रसंग कसा होता तुमचा?
खराब काय वाटतं, माझ्या दौंडचं आमचं एक कुलदैवत भैरवनाथ महाराज है. हमारे अल्लाह की कसम, खुदा की कसम, माँ बाप की कसम, एक कौड़ी का भी उसमें हमारा रोल नहीं था. और उसमें मेरे को म- बड़े लेवल पे फंसा है, बड़े लेवल पे फंसा है, हमारे विरोधक ने फंसा है. पर मेरे साथ जिसके साथ मैं उम्र के चौंतीस साल घला है, उनने भी हाथ बांध के मेरा सबने तमाशे देखे ना, और फिर वो सब तमाशे देखते रहेंगे. वो तो विरोधक है ही, पर जो साथ में रह गए उन्होंने भी मेरी कबर खोदी नहीं बोल के मेरे को निवडणूक को ठहरने का.
तुम्ही इतके वर्ष आप्पांचं काम केलंय, आप्पांबरोबर साथ राहिले, मग आता त्यांच्याच विरोधात उभं राहायचं म्हणजे कसं एकंदर कसं वाटतं?
काय म्हणले?
आप्पा रमेश आप्पांच्या अं, बरोबर तुम्ही खांद्याला खांदा लावून काम केलं, तर त्यांच्याच विरोधात आज उभं राहताना कसं वाटतं तुम्हाला, काय सांगा?
हां. नाही नाही मी सुभाष अण्णा, कैलासवासी सुभाष अण्णा कुल, राहुल कुल यांची मातोश्री, त्याच्यानंतर रमेश आप्पा, सगळ्यांचं काम केलं मी, सगळ्यांचं काम केलं, हे सगळ्यांचं काम केलं, पवारांचं काम केलं आहे. पण यांनी सगळ्यांनी मला एक दमडीची बी कुठं मदत केलेली नाही. मला आणि माझ्या घरच्या लोकांनी बावन्न दिवस भोगलो आम्ही, लय भोगलो, रडलो रात्रंदिवस आम्ही तिथं रडत होतो, मी घरचे इथं रडत होते. मग आता मला पटतंय की मग कोण येतंय आणि कोण जातंय, कुणाचं नुकसान होईल, कुणाचा फायदा होईल, त्याशी देणं घेणं नाही. माझ्या उमेदवार मी ठाम आहे आणि कोण उमेदवारीसाठी मला उभं करण्या एवढा मी ना छोटा मग चौतीस बरस इनके चालीस बरस गए तो मेरे भी चौतीस बरस राजकारण में गेले ना, मला कळतं ना खरं काय वाईट काय. आपण थांबल्यावर कुणाचा फायदा होणार, कुणाचा नुकसान. मला काय करायचं कुणाचा फायदा आणि कुणाही माझा विचार केला म्हणून मी त्यांचा विचार करू नाही. नाही माझ्यामुळं कोणतरी चांगलं येणारा पडणार आहे, पडो किंवा येऊ, तो त्यांचा नशिबाचा भाग. पण मी जर उलटं बोलल, मीच कशाला येणार नाही. एक बताऊं क्या आपको पत्रकार साहब, अभी दौंड में सात नाम चलेले, छह नाम, एक राहुल कुल, दूसरे रमेश थोरात, तीसरे आप्पा पवार, चौथे बाबा जगदळे, पांचवे तांबे रमे रमेश तांबे, छठवें नागोड़े का नाम आता और सातवां जगदळे का भी नाम आता. अलग सात के सात मराठी तलवार वाले. फिर हमने अल्पसंख्यक के लिए तुम्हारे के लिए पानी भरने का क्या कि खेत में काम करने का तुम्हारे? अरे हमको दो ना संधि, तुम्हारे मराठी के लिख के दिया लगे सब, त्यांनीच उभं राहायचं, त्यांनीच कारखाना, त्यांनीच आमदारकी, त्यांनीच खासदारकी. अरे द्या आम्हाला लोकांना द्या, बहुजन लोकांना द्या. याच्यासाठी बहुजन समाज बहुतेक माझ्या संघ येणार आहे. त्या ताळी, तेली, माळी, साळी, कोळी, मराठी सब हमारे साथ आने वाले मेरे साथ बोल के मैं मेरी उमेदवारी भरने वाला उमेदवारी फॉर्म.
बरं, आता तुम्ही निवडणुकीला सामोरं जाणार, लोकांपर्यंत काय म्हणजे कशा पद्धतीने सामोरं जाणार, काय तुमच्या डोक्यात प्लॅन आहे का तालुक्याचा, किंवा तालुक्याचा मी अशा प्रकारे विकास करू शकतो किंवा कामं करू शकतो, असं काय आहे का डोक्यात?
पण जसं नगरपालिकेत तीस वर्ष लोकांची सेवा केली, तसं तालुक्याची सेवा करणार आणि विकास जेवढं होईल तेवढं. असं बारकाईने बघायला गेलं तर सब पैसे तो शासन भेजतच ना, रस्ते के, कचरे के, वो क्या बोलते वो गटर के, इसके उसके सब आते ही रहते हैं। खाली अपना अपना जाके पैसे लेके आने का, इधर काम करने को लगाने का, बाकी क्या है उसमें?
तुम्हाला एक शेवटचा प्रश्न आहे आता की आप्पा आणि दादा या दोनच गटाभोवती राजकारण तालुक्याचं फिरतं, पण लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान दादांनी रमे- रमेश आप्पांना एक पेढा भरवला होता.
हो. हो.
ही काय जनतेला काय रुचलेलं दिसत नाही अशी चर्चा आहे तालुक्यामध्ये. तुम्ही कसं पाहता याच्याकडे?
मला असं पाहिजे बाबा, संजय राऊत येत्यात, ते म्हणतात साडेपाचशे कोटीचा घोटाळा केला आमदार राहुल कुलनी आणि मग रमेश आप्पा प्रत्येक सभेतून बोलतात आणि त्याच्यानंतर एकमेकाला पेढे चालतात आणि दुसऱ्याच्या घरावर नांगर फिरतात कार्यकर्त्याचे. भावाभावात भांडणं चालू आहे, भावाभावात भाव भांडणं, चाचा भतीजे, बाप बेटे में झगड़े आणि इनको पेड़े खिला रहे. तो मेरे को ऐसा बोलना है जनता को कि दोनों को घर को पेड़े खिलाने को बिठाओ, इनको मत भेजो, हमारे इसी गड़े बागड़े को भेजो मुंबई को.
Babanrao Dhaytonde, star Maharashtra news, Daund.